कारण ह्याच्याबद्दल जे गैरसमज आहेत ना, ते खरंच दूर होणं गरजेचं आहे. इनफॅक्ट ही इतकी सुंदर प्रोसेस आहे की ह्याच्याने फार डीप बदल घडतात. सो काही गैरसमज मी 2-3 सांगते. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाची भीती असते लोकांना, बापरे मी तिथे जाऊन अडकून पडले तर, मग मी परत नाही आले तर, मग मी पास्ट लाईफमध्येच अडकले तर, नंबर 1 ही भीती असते. दुसरी असते, बापरे अशी कुठली तरी PastLife उघडली जी फारच दुःखी, मी गरीब होते आणि पैसे नव्हते, खायला प्यायला नव्हतं, फारच दुःखी लाईफ होती, तर मग मी त्या दुःखातच अडकून पडले तर ते कोण पुन्हा अनुभवणार, आत्ताच एवढे प्रॉब्लेम्स आहेत, पूर्वीचे प्रॉब्लेम्स का बरं बघायचे. कधी कधी गमतीत मला लोक हेही म्हणतात, आत्ताच प्रॉब्लेम्स कमी आहेत का की पूर्वीचेही प्रॉब्लेम आता उधार घेऊन आपण पुढे जायचंय.
अगदी खरंय. पुढे जायचं.
सो अशा काही हे असे गैरसमज आहेत. सो एक म्हणजे मी सांगेन, PastLife नुसती बघणं, पाहणं, ती अनुभवणं हे सुद्धा खूप म्हणजे कथॅर्टिक आहे. एक इंग्लिश म्हण सांगते, रिलिव्हिंग is relieving. तुम्ही जेव्हा पुन्हा अनुभवता, पुन्हा त्या भावना त्या तुम्ही जेव्हा व्यक्त होता तेव्हा तुम्ही मुक्त होता. आणि त्या लेवलवर ह्या डीप अवस्थेत जेव्हा तुम्ही जाऊन मुक्त होता तेव्हा फार सुंदर बदल घडतात. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्हाला कारण कळतं की अच्छा हे असं झालं माझ्या बाबतीत त्या आयुष्यात सुद्धा, कारण माझी इथे इथे चूक झाली, ओ मी हे शिकायला हवं होतं पण मी शिकलो नाही, आणि म्हणून तिथे चूक झाली, ओ तीच शिकवण आता मला इथे अप्लाय करायची आहे.
अगदी खरंय.
आणि सडनली तो जो एक ना आहा मोमेंट असतो, तुम्हाला दुसरं कोणी समजावायची गरजच नसते, कारण तुमचं तुम्हाला आत्मदर्शन होतं, तुमचं तुम्हाला ज्ञान मिळतं.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे हे जे चिंतन, मनन, आत्मपरीक्षण जे मी सांगते ना, ही तीच प्रोसेस आहे जी आपण वारंवार करत आलोय, ही त्या लेवलवर जाऊन करतो.
करत असतो.
त्यामुळे जेव्हा आपल्याला गोष्टींच्या मागचं कारण कळतं ना, म्हणजे कधी कधी आपल्याला होतं का घडतंय माझ्या बाबतीत हे असं, कळतंय पण वळत नाही. मी म्हटल्याप्रमाणे कॉन्शियसली मी ट्राय करतेय पण सबकॉन्शियसमध्ये काहीतरी वेगळंच सुरू आहे, होत का नाहीये. तेव्हा लॉजिक जेव्हा मिळतं ना, ह्यात सुद्धा सुंदर लॉजिक मिळतं, ओ त्या लाईफमध्ये हे झालं म्हणून हे होत आहे.
अगदी खरं.
सो बेसिकली कॉज आणि इफेक्ट जेव्हा कळतो, लॉजिक कळतं, त्यामुळे लाईफ मग मॅजिक बिजिक सगळं निघून जातं, <laughs> लॉजिक येतं, पुन्हा तुमच्या हातात चॉईसेस येतात, तुम्ही ठरवू शकता यंदा या आयुष्यात आता मला काय बदल घडवायचा आहे, काय वेगळे अनुभव, काय वेगळ्या पद्धतीने आता मला रिस्पॉन्ड करायचं आहे, रिॲक्ट नाही करायचं आहे. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही स्वतः स्वतःचा निर्णय घेता, मी म्हटल्याप्रमाणे गोष्टी बदलतात. आणि दुसरी गोष्ट जी मी म्हटली की लोकांना भीती असते की मी अडकून पडले तर, तसं होत नाही. फिजिकली तर तुम्ही तिथेच आहात. इनफॅक्ट या जन्मातलं कॉन्शियस किंवा बाह्य मन आपण त्याचाच आधार घेऊन त्याचीच बुद्धी वापरून आपण प्रोसेसिंग करतोय रे. त्यामुळे कुठेही तुम्ही दुसरीकडे परप्रांतात किंवा दुसऱ्या भूमीत किंवा टाइम मशीनने वेगळे कुठे कुठे जात नाही, तुम्ही ॲक्च्युली इथेच आहात, इथेच असता. आणि तुमचं या जन्मातलं कॉन्शियस माइंडची प्रोसेसिंग पॉवर घेऊनच आपण सबकॉन्शियस माइंडमध्ये डोकावून काम करतो.
बरोबर.